श्री स्वामी समर्थ भिकाऱ्यालाही श्रीमंत बनवणारा श्री स्वामी समर्थांचा हा एक अद्भुत मंत्र. स्वामी समर्थांचे असंख्य भक्त आहेत. ते श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा करतात आणि स्वामी समर्थाच्या मंत्राचा जप करतात. श्री स्वामी समर्थाचे अनेक मंत्र आहेत आणि प्रत्येक मंत्राचा महिमा वेगवेगळा आहे. प्रत्येक मंत्राचे लाभ आणि फायदे हे वेगवेगळे आहेत. ते अनन्य आणि साधारण आहे. आज आम्ही तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या एका अशा मंत्राबद्दल माहिती सांगणार आहोत की ज्या मंत्राचा जप केल्याने आपल्या घरात आजारपण नावालाही उरणार नाही. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. श्री स्वामी समर्थाचे भक्त दावा करतात की या मंत्राचा जप सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या सोयीनुसार आपल्या वेळेनुसार या मंत्राचा जप करावा. त्यामुळे घरातील लोकांचं आरोग्य चांगलं राहत, घरामध्ये सुखशांती नांदू लागते. घरातील लोक जर एकमेकांशी भांडत असतील, घरात अशांती असेल तर ते दूर होतं. सोबतच जीवनात जर धनप्राप्तीचे योग नसेल, पैसे नसतील, अत्यंत गरिबी असेल तर या समस्या सुद्धा या मंत्राच्या प्रचंड प्रभावाने दूर होते. खरं तर या मंत्राचा जप मानसिक आरोग्य चांगले ठेवतो, मानसिक ताणतणाव दूर करतो, आपल्याला शारीरिक बळ प्रदान करतो, आपल्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण करतो. प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ म्हणतात की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा स्वामी अशा प्रकारे आपल्याला आश्वस्त करतात तेव्हा आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होणं अगदी साहजिक आहे आणि या आत्मविश्वासाच्या जोरावरच प्रत्येक काम आपण यशस्वीरित्या पार पडतो, त्या कामात यश मिळते. आज आम्ही तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राबद्दल सांगणार आहोत. आपापल्या वेळेनुसार सोयीनुसार सकाळी किंवा संध्याकाळी फक्त एकदा या मंत्राचा जप आपल्या संपूर्ण कुटुंबासहित नक्की करा. श्री स्वामी समर्थाचा फोटो किंवा मूर्ती आपण समोर पाटावर ठेवावी आणि त्यांची सेवा करावी आणि सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळा या मंत्राचा जप करावा.
जप करण्यापूर्वी एक अगरबत्ती प्रज्वलित करावी, एक दिवा लावावा, सोबतच एक तांब्याभर किंवा एक ग्लासभर पाणी श्री स्वामी समर्थांच्या चरणी ठेवावं आणि त्यानंतर फक्त एक वेळा श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणावा. फक्त एकदा हा मंत्र आपल्या कुटुंबासोबत म्हणा आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या महामंत्राची 108 वेळा म्हणजे एक माळा जप या महामंत्राचा जप अवश्य करा. श्री स्वामी समर्थ 108 वेळा आपण मनोभावे म्हणा. त्यानंतर या अगरबत्तीतून जी काही राख किंवा भस्म खाली पडली असेल ते आपल्या घरातील प्रत्येकाच्या कपाळी अवश्य लावा आणि त्यानंतर जे पाणी आपण स्वामींच्या चरणी ठेवलं होतं हे पाणी प्रसाद म्हणून आपण प्रत्येकाला थोडं थोडं द्यायचं आहे आणि ते प्यायचं आहे. सर दररोज नित्य नियमाने जर आपण अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्राचा जप केला तर घरामध्ये अद्भुत बदल झालेला तुम्हाला नक्की दिसून येईल. श्री स्वामी समर्थाचे भक्त दावा करतात की या मंत्रामध्ये अद्भुत ताकद आहे आणि या मंत्राचा जप जेव्हा अशा प्रकारे समोर पाणी ठेवून अगरबत्ती लावून करतो तेव्हा या मंत्राची ताकद त्या पाण्यामध्ये उतरते आणि त्या अगरबत्तीतून जे भस्म बाहेर पडत ते भस्म हे प्रज्वलित होऊन जातं आणि ते भस्म आपण आपल्या कपाळी लावतो तेव्हा प्रचंड स्वामी बळ हे आपल्या पाठीशी निर्माण होते आणि साक्षात स्वामीच आपल्या सोबत आहे असे जाणवते. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन.